आज आपली ही रेसिपी आहे ना एकदम अशी पारंपरिक जुनी पद्धत, लग्नात वगैरे आपण पहिल्यापासून खायचो ती बुंदी. एखाद्या मंदिरात प्रसादासाठी वापरली जाणारी बुंदी आज आपण घरच्या घरी बनवणार आहे. अजिबात बाहेरून विकत आणण्याची गरज नाही आहे. ज्या टेस्टीची बाहेर बुंदी मिळते किंवा लग्नात आपण खातो ना, तशी बुंदी मी आज घरच्या घरी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. बघू शकता किती गोल गरगरीत मोत्यासारखी अशी बुंदी आपली तयार झाली. आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि एकदम रसरशीत अशी आपली ही बुंदी ना मी आज घरच्या घरी तयार केलेली आहे. तुम्हाला पण जर अशीच बुंदी बनवायची असेल ना तर तुम्ही ही रेसिपी आहे ना शेवटपर्यंत बघा. म्हणजे मी यात सांगितलेल्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत ना त्या तुम्ही फॉलो करून जर बनवलं ना तर अशी तुमची पण बुंदी एकदम रसरशीत आणि एकदम मोत्याच्या दाण्यासारखी बनवतात. चला आता ही बुंदी कशी बनवली ते बघूया. तर आज बुंदी बनवण्यासाठी ना मी आपल्याकडे मेजरिंग कप नसतात, तर त्यावेळेस काय करायचं, असं आपल्याला किती कमी जास्त बनवायची, लहान मोठं असं घरातली एक ग्लास वाटी असं एक भांडं घ्यायचं आणि त्यांनी ना आपलं सगळं साहित्य मोजून घ्यायचं. एकच भांडं घ्यायचं आणि शेवटपर्यंत रेसिपी संपेपर्यंत तेच भांडं वापरायचं. तर मी ही वाटी आहे ना त्यांनी आज एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात घ्यायची असेल ना तर तुम्ही मोठी वाटी घ्यायची आणि मग त्यानेच सगळं सामान मोजून घ्यायचं, म्हणजे आपलं ना ही रेसिपी अजिबात चुकत नाही. तर बघू शकता मी ही एक वाटी बेसन घेतले आणि चाळून घेतलेलं आहे. आता मी हीच वाटी ना शेवटपर्यंत रेसिपी संपेपर्यंत वापरणार आहे. आपल्याला जे जे साहित्य याच्यामध्ये वापरायचं ना ते याच वाटीने मोजून घेणार आहे. तर आता बेसन तर चाळून झालं, कोणतंही रेसिपी बनवताना ना बेसन नेहमी चाळून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना टाकणार आहे एक एवढा चिमूटभर सोडा. बघू शकता अंगठा आणि या बोटामध्ये ना बसन एवढा चिमूट असा चिमटीत घ्यायचा आणि तेवढाच सोडा टाकायचा, जास्त सोडा टाकायचा नाहीये. आणि आता इथं आपल्याला आहे ना हे बेसन पाण्यामध्ये कालवून घ्यायचं. तर अर्धी वाटी पाणी मी घेतले, एक वाटी बेसनासाठी अर्धी वाटी पाणी मी टाकलेलं आहे आणि हे बेसन अर्धी वाटी पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपले ना बुंदी गोल गरगरीत होण्यासाठी काय करायचं मी एक छान टिप सांगते. तर मिक्सरने ना असं बेसन चांगलं हटून घ्यायचंय. कुठंपर्यंत हटायचं तर बेसनाचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत असं बघू शकतात एकदम असं थोडंसं पांढरट बेसन दिसते तिथपर्यंत मी हे बेसन आहे ना चांगलं एकाच दिशेने असं फिरून घेतलेलं आहे. म्हणजे आपण जो सोडा टाकलाय ना तो पण त्याच्यामध्ये चांगला मिक्स होतो आणि आपलं बेसन पण चांगलं हटून होतं. तर आता बेसन चांगलं आपला हलवून झालेलं आहे. आता आपण आहे ना बुंदी तयार करायला घेणार आहोत. तर बुंदी तयार करण्यासाठी तेल मी चांगलं तापून घेतलेलं आहे आणि आपल्याकडे आता असा जो घरात झाऱ्या असतो ना त्यानेच आपल्याला हे बुंदी बनवायची. तर तुमच्याकडे लहान मोठ्या वेजांचा जो झारा असेल ना तो वापरा. तर आता काय करायचं ना, कढईपासून झाऱ्या बघा एवढ्या उंचीवर मी धरलाय, असं एकदम पण कढईला चिटकून धरायचं नाही आणि एकदम पण जास्त वरती धरायचं नाही. आणि दुसऱ्या चमच्याने ना असं गोल गोल करत आहे ना आपलं बेसन पीठ याच्यावरती सोडायचंय, एकदम टाकायचं नाही, असं थोडं थोडं सोडत जायचं. बघू शकता खाली एकदम गोल गरगरीत बुंदी आपली पडली आहे, म्हणजे आपलं ना बेसनातलं पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालंय. तुमचं जर बुंदी अशी गोल पडली नाही किंवा एकदम बेसन असं वेजातून खाली यायला लागलं ना, तर तुम्ही इथे एक चमचा बेसन अजून याच्यामध्ये कालवा, म्हणजे बेसनाचं प्रमाण परफेक्ट होईल. आता इथं माझं प्र-, पाण्याचं प्रमाण आहे ना परफेक्ट झालंय. बघू शकता गोल गरगरीत अशी बुंदी इथे आपली तयार झालेली आहे. म्हणजे एक वाटी बेसनासाठी मी अर्धा वाटी जे पाणी घेतलं होतं ना ते परफेक्ट असं प्रमाण आहे. आणि नंतर आपण चांगलं दोन ते तीन मिनिटं त्याला एकाच दिशेने असं हलवून घ्यायचंय, म्हणजे फेटून घ्यायचंय बेसन पीठ. तर बघू शकता छान गोलगरीत अशी बुंदी ना आपली तयार झाली. आता मीडियम गॅसवरती ना ही बुंदी आपल्याला चांगली तळून घ्यायची आहे. बघू शकता अशी कुरकुरीत व्हायला लागली की बुंदी आपली काढून घ्यायची. लूज बुंदी आपल्याला इथे ठेवायची नाहीये. तर अशी दोन मिनिटं ना चांगली मी तेलामध्ये बुंदी तळून घेतली आणि थोडंसं त्याला गोल्डन कलर यायला लागला ना की काढून घेतली. एकदम पण लाल करायची नाही आपल्याला इथे बुंदी. तर अशा प्रकारे ना मी सगळी आता बेसनाची बुंदी का-, पाडून घेणार आहे. इथे तुम्ही असे झारे असतात ना आपल्या घरातले ते वापरायचे. आपल्याकडे मोठे हलवायासारखे झारे असतात ना, तर मग यांनी पण छान अशी बुंदी पण येते आणि, अ, आ-, आकार पण त्याचा मीडियम असा येतो, जास्त मोठी होत नाही, बारीक होत नाही. तर अशा प्रकारे मी दुसरा पण बुंदीचा आहे ना असा झाऱ्या सोडून घेतलेला आहे. बघू शकता किती छान बुंदी आपली खाली पडते, एकदम गोल गरगरीत, अजिबात कुठे त्याला, अ, वाकडापणा येत नाही किंवा अशी रेष पडत नाही, एका जागेवर असे गोळे पडत नाही, काय नाही, एक एक सुट्टी सुट्टी बुंदी इथं पडते ना. तर अशी बुंदी पडण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं बेसन पीठ आहे ना तुम्ही असं पाच मिनिटं तरी कमीत कमी फेटून घ्या, म्हणजे अशी बुंदी ना चांगली तयार होती. तर बघू शकता अशी चांगला थोडासा गोल्डन कलर आला की मी बुंदी काढून घेतली. आता मी काय केलं, येलो कलरची बुंदी घेतलेली, त्याच्यामध्ये कलर टाकला नव्हता कारण बेसनाला ऑलरेडी येलो कलर होता. तुम्हाला, तुम्हाला पाहिजे असेल ना तर येलो फूड कलर टाका किंवा हळद टाका. आणि मी थोडं थोडं ना असं पीठ बाजूला काढून घेतले आणि त्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर टाकून थोडीशी मी कलरची पण बुंदी बनवणार आहे. म्हणजे अगदी लग्नामध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळते ना आपले मिक्स कलर, तशी बुंदी तयार करणार आहे. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर फूड कलर न वापरता बुंदी बनवायची असेल तर तुम्ही फक्त येलो कलरची बनवू शकता. तर अशा कलर मी ना थोडीशी अगदी दोन झारे बनतील ना एवढीशी कलरची बुंदी पण बनवून घेतली आहे. बघू शकता हा आपला ऑरेंज कलर आहे. छान अशी बुंदी आपली इथं पडलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही बुंदी तयार करून दाखवते. तर मी अशी दोन्ही कलरची बुंदी करून घेतली. आता आपल्याला बुंदीसाठी बनवायचा आहे तो म्हणजे पाक. तर बघू शकता ह्याच वाटीने मी एकच भरून असं बेसन घेतलं होतं आणि साखर आहे ना मी पूर्ण अशी गच्च भरून नाही घेतलेली, तुम्ही इथे पाऊण वाटी असती ना, म्हणजे अर्ध्याच्या वरती पाऊण, त्याला थोडीशी अशी जास्त घेतली, पण एकच भरून असं घेतलं नाही आहे वाटी मी. आणि त्याला अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. एक एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतली आहे मी आणि अर्धी वाटी पाणी वापरले. तुम्हाला जर पाक पटकन आलाय का हे समजत जर नसेल ना, तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. म्हणजे पाऊण वाट पाऊण वाटी पाणी टाकलं ना तरी पण चालेल, कारण पाक यायला वेळ लागतो. जर हे पाणी अर्धी वाटी टाकले ना तर हे लगेच पाक असं साखर विरघळली की आपल्याला तयार असणारा पाक इथे लगेच मिळतो. त्यामुळे ना तुम्हाला जर पाक चेक करण्यात वेळ जात असेल ना तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवायचं, म्हणजे आपला पाक वेळ पाक येण्या जास्त पुढं जात नाही आणि पाक चेक करून आपण नीट बघू शकतो. तर मी अर्धी वाटी टाकले, बघू शकता एक उकळी आली की आपल्या इथं पाक तयार झाले. आपल्याला आहे ना इथे एक तारी किंवा जास्त असा पाक बनवायचा नाहीये, फक्त साखर विरघळली, एक उकळी आली की जो चिकटपणा येतो ना पाकाला, आपण गुलाबजामसाठी जो पाक बनवतो ना तसा पाक बनवायचा आहे आपल्याला इथे. तर बघू शकता मी गॅस लगेच बंद केलाय, त्यामुळे आपला पाक इथे लगेच तयार झालाय. तुम्हाला जर पाकाचा अंदाज यायला वेळ लागत असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण अर्धी वाटीऐवजी पाऊण वाटी वापरा आणि मग साखर विरघळल्यानंतर चांगली उकळी आल्यानंतर तुम्ही पाक चेक करा आणि तो चेक होईपर्यंत मग तुमचा पाक तयार होण्यास वेळ लागतो. मग तुमचा पाक असा थोडासा चिकट झाला की तुम्ही गॅस बंद करा. हा पाक असा जरा कोमट करून घ्या. उकळलेल्या पाकामध्ये आपली बुंदी टाकायची नाहीये. गॅसवरून खाली पाक उतरून ठेवायचा. थोडासा कोमट झाला ना मग आपण ही तळून घेतलेली बुंदी आहे ना तिथे टाकून मिक्स करून घ्यायची. तुम्ही ना तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट टाकू शकता. तुम्हाला जर इथे बेदाणे टाकायचे असतील, काजू टाकायचे असतील, बदामाचे काप टाकायचे असतील किंवा अजून कुठले ड्रायफ्रूट तुम्हाला याच्यामध्ये आवडत असतील ते टाकायचे असतील ना, तुम्ही या पाकामध्ये टाकून घ्यायचे आणि इथे मिक्स करून घ्यायचे. आणि मी इथे कोणतेही ड्रायफ्रूट न वापरता आज प्लेन अशी बुंदी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली बुंदी तयार झाली. आता या पाकामध्ये मी सगळी मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी बुंदी दिसते आपली ही. आणि मी आता हिला मुरण्यासाठी जवळजवळ एक तास ठेवून देणार आहे. तर एक तासानंतर आपण हिला एक तास अशीच ठेवायची नाहीये, मध्ये मध्ये तिला हलवत राहायचंय, म्हणजे जो पाक खाली बसलेला असतो ना तो सगळ्यामध्ये मिक्स होण्यास मदत होते. मी एक ते दोन वेळा असं मधून हलवून घेतली होती खालून बुंदी, बघू शकता. त्यामुळे सगळ्या बुंदीमध्ये पाक मिक्स झालेला आहे एक तासानंतर. आणि आपली बुंदी पण पाक पिले सगळा पूर्ण या बुंदीने, बघू शकता. एक दाबून बघितली तर बुंदीतून बघा किती पाक म्हणजे एकदम रसदार अशी बुंदी तयार झाली. आपल्या बुंदीने पाक सगळा पिऊन घेतलेला आहे आणि एकदम छान अशी आपली बुंदी बघा मोकळी सुळसुळीत अशी बुंदी तयार झाली. अगदी लग्नामध्ये आपण बघतो ना आचारी कसे बनवतात ना तशी बुंदी आपली तयार झाली. आता ही ना पाकातून काढून घ्यायची आपल्याला एक तासानंतर. हिने सगळा पाक आपला पिऊन घेतलेला आहे. आता हिला ना थोडीशी सुकून घ्यायची आहे.
आता ही ओलसर आहे. तुम्हाला जर अशी पाकातली बुंदी आवडत असेल ना तर तुम्ही अशी डब्यात भरून ठेवली तरी चालेल, परंतु मी थोडीशी याला सुकून घेणार आहे, म्हणजे कसं टिकण्यास पण मदत होते अशी बुंदी. ओलसर असेल ना तर त्याला जरा बुरशी वगैरे लागण्याची चान्सेस असतात, त्यामुळे ना थोडीशी अशी सुकून घ्यायची आपली पाकातून. त्यामुळे मी ताटामध्ये ना अशी पसरून ठेवलेली. आता ही बुंदी थोडे अर्ध्या तासापर्यंत अशी सुकून घेते आणि नंतर डब्यात भरून ठेवूया. बघू शकता किती छान अशी आपली ही बुंदी तयार झाली. अगदी हॉटेलमध्ये किंवा लग्नामध्ये मिळते ना आपल्याला तशी बुंदी प्रसादासाठी पण आपण घरी तयार करू शकतो आणि आपल्या दिवाळीमध्ये पण आता एक फराळाचा पदार्थ म्हणून आपण अशी बुंदी घरच्या घरी बनवू शकतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलात, तुपात तुमच्या आवडीनुसार त्याला तळू शकता. आणि तुम्हाला जर इथं पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे पाकात टाकल्यानंतर एक चमचा गावरान तूप टाकलं ना तर याला तुपाचा पण खूप छान असा वास येतो. मी आता इथे तूप वापरलेलं नाहीये, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पाकात बुंदी टाकली की तिथे एक चमचा तूप टाकून घ्यायचा. त्याला छान असं जणू की आपण गावरान तुपामध्येच बुंदी बनवली ना असा छान स्वाद येतो. तर बघू शकता छान अशी बुंदी आपली तयार आहे. एकदम रसदार मोत्यासारखी गोल गरगरीत बुंदी कशी तयार करायची मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी बेसन, पाणी आणि साखर या दोन ते तीन साहित्यामध्ये मी तुम्हाला ही बुंदी घरच्या घरी तयार करून दाखवली. नक्की ट्राय करून बघा. Thank you.